ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील पूजनीय सुषमाताईंनी लिहिलेलं लेखिकेचं मनोगत. सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प दुसरे. आतापर्यंत जे सतरा ग्रंथ प्रकाशित करण्यात आले त्यापेक्षा थोड्या वेगळ्या स्वरूपाचा हा ग्रंथ आहे. त्यात मुख्यतः एका साधिकेची, सुषमाताईंची पारमार्थिक वाटचाल आलेली आहे. त्या वाटचालीत येणारे अडथळे, शंका आणि त्यांना सद्गुरूंकडून मिळणारं अमोल सहाय्य, सर्व शंकांचं निवारण, माऊलींच्या मायेनं पाठीवरून फिरणारा आश्वासक कृपाहस्त, त्याचबरोबर प्रसंगी कठोर होऊन घेतल्या जाणाऱ्या कसोट्या, कडक शब्द, प्रकृतीतील दोषांचं दिग्दर्शन, ते दोष काढून टाकण्यासाठी सांगितलेले उपाय, साधनेतील बारकावे, हे सर्व या ग्रंथात आणि या पुढील काही भागात वाचकांना पाहावयास सापडेल. ही एका व्यक्तीची पारमार्थिक वाटचाल असली तरी सर्वच साधकांना ती उपयुक्त ठरेल असा विश्वास वाटतो. या ग्रंथात एकोणीसशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या कालखंडातील भागांचं निवेदन, साधकांशी स्वामीजींचे झालेले संवाद, त्यांना केलेला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष उपदेश घेतला आहे. स्वामीजींचं मनोगत, काही स्पष्ट विचार प्रसंगाप्रसंगानं जे व्यक्त झाले ते त्यावेळच्या टिपणांच्या आधारे यात टिपले आहेत. ग्रंथाची मर्यादा लक्षात घेता अनेक गोष्टी ज्या मला स्वामी माधवनाथ आणि सौ सरलाताई यांच्या सान्निध्यात पाहता ऐकता आल्या त्यावरून त्यांच्या आचार विचारांचं, त्यामागील पवित्र हेतूंचं जे ग्रहण झालं त्यावरचं माझं निवेदन आता एका वेगळ्या साक्षी भूमिकेतून यात करण्याचा माझा मानस आणि अल्पस्वल्प प्रयत्न आहे. काही प्रसंगही यात घेतले आहेत. त्यावेळच्या पंचवीस वर्षात शेकडो हजारो प्रसंग मी पाहिले, अनुभवले, टिपून घेतले. पण सर्वच प्रसंग ग्रंथात घेणं शक्य नाही. काही थोडे प्रसंग यात घेतलेत. स्पर्श परिसाचा पुष्प एक दोन तीन या ग्रंथात अनेक प्रसंग आलेले आहेत.
संतांच्यात दोन प्रकारचे संत असतात. स्वतःच्या आनंदात, स्वरूपानंदात रंगून राहणारे. जर कोणी आपल्याकडे आलं तर त्याचा हेतू सांसारिक का पारमार्थिक हे जाणून घेऊन त्यानुसार त्याला उपदेशपर, मार्गदर्शनपर चार शब्द सांगणारे, आणि दुसरे स्वतः उद्धरून इतर जीवांच्या उद्धाराची चिंता वाहणारे. स्वामी माधवनाथ हे दुसऱ्या प्रकारचे संत होते. ते नाथ संप्रदायाचे सद्गुरू म्हणून महत्त्वाची भूमिका निभावत होते. त्यांनी प्रथमपासून श्री समर्थ रामदास आणि श्री ज्ञानेश्वर महाराज यांना सद्गुरुस्थानी मानलं होतं. पुढे एकोणीसशे अडुसष्टमध्ये माधवनाथांना जे सद्गुरू लाभले ते पावसचे परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद. तेही समर्थ आणि ज्ञानदेव यांच्याविषयीच नितांत भाव, निष्ठा अंतःकरणात बाळगून होते. त्यांचाच आदर्श समोर ठेवून केवळ आत्मोद्धाराचा विचार न करता स्वये तरुण दुसऱ्यास तारा या विचारांचे होते. तसा त्यांचा आयुष्यभर प्रयत्न होता. स्वामी स्वरूपानंदांना प्रकृती अस्वास्थ्यामुळे लोकात जास्त मिसळून प्रवचनं, सत्संगाद्वारे जनमानसात शुद्ध परमार्थाचा प्रचार प्रसार करणं शक्य झालं नाही. परंतु त्यांनी काही ग्रंथांचं लेखन करून त्याद्वारे साधकांना बहुमोल मार्गदर्शन केलं आहे. जे कार्य करणं आपल्याला शक्य झालं नाही ते यापुढे आपला शिष्योत्तम स्वामी माधवनाथ यांनी करावं अशी अपेक्षा धरून स्वामी माधवनाथांना स्वामी स्वरूपानंदांनी तशी आज्ञा केली आणि आपली सर्व शक्ती माधवनाथांच्या पाठीशी उभी केली. सद्गुरू आज्ञा प्रमाण मानून माधवनाथांनी कार्यास प्रारंभ केला. स्वानुभूती संपन्न शिष्याला सद्गुरूंनीच आज्ञा केल्यामुळे स्वामी माधवनाथांच्या कार्याला नेमकी दिशा मिळाली. कार्य सुरू झालं, कार्याचा विस्तार झाला. सर्वच संतांना ज्या विरोधातून, जननिंदेतून जावं लागतं तसंच स्वामी माधवनाथांनाही जावं लागलं. संतांना जो त्रास दिला जातो, त्यांचा शारीरिक विशेषतः मानसिक छळ केला जातो, जो मनस्ताप त्यांना सहन करावा लागतो तो लोकांच्या अज्ञानामुळे. समाजातील काही मंडळी ही मुळातच खल प्रवृत्तीची असतात, पण बहुसंख्य मंडळींना खरे संत ओळखताच येत नाहीत. कारण संत होऊन या संतांसी पहावे असं म्हटलंय. त्याचा पदोपदी अनुभव मला त्या काळात घेता आला. पण अशाही कसोटीच्या प्रसंगी संत या सर्वांना किती शांतपणे, संयमाने, सहनशीलतेने या अज्ञानी मंडळींबद्दल पोटी करुणा कळवळा ठेवून सामोरे जातात, त्यासाठी अपार कष्ट सहन करतात, ते मला प्रत्यक्ष डोळ्यानं पाहता आलं. स्वामी क्वचित म्हणत, या मंडळींच्या रूपानं परमेश्वरच माझी कसोटी घेत आहे. त्या कसोटीला माधवनाथ पूर्णपणे उतरत होते. म्हणूनच स्वामी स्वरूपानंदांनी आपले उत्तराधिकारी म्हणून स्वामी माधवनाथांची निवड करून त्यांच्यावर नाथ संप्रदायाचं उत्तरदायित्व सोपवलं असावं असं दिसतं. कारण असा संप्रदायाचा भार शिरावर घेताना ती व्यक्ती आत्मबोध आणि बाहेरची प्रकृती या दोन्ही अंगानं परिपूर्ण लागते. तसेच स्वामी माधवनाथ होते. त्यांनी एकोणीसशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे शहाण्णव अगदी अंतकाळपर्यंत आपलं नियोजित कार्य उत्तम तऱ्हेनं पार पाडलं. त्याचंच थोडंसं दिग्दर्शन सर्व बाजूनं करण्याचा हा अल्पसा प्रयत्न या ग्रंथात केला आहे. शक्यतोवर स्वामींचेच शब्द यात घेतले आहेत. काही ठिकाणी निवेदनाचं स्वरूप आहे. दररोजची दैनंदिनी मी त्या काळात लिहित असल्यामुळे लेखनाचे गठ्ठेच्या गठ्ठे समोर आहेत. त्यातून काही निवडक भाग या ग्रंथातून देण्याचा प्रयत्न केला आहे. संतांची चरित्र, त्यांच्या विचारांचा परिचय करून देण्याच्या विविध पद्धती आहेत, तसाच हा एक वेगळा प्रयत्न आहे. परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथ पुणे यांच्याकडे मी प्रथम आले त्यावेळी मी एक गृहिणी, पत्नी, दोन मुलांची माता, वैद्यकीय व्यावसायिक होते. लेखन, विविध विषयांवर वाचन, अभ्यास, समाजकार्य यात यथाशक्ती सहभाग घेणारी चार चौघींसारखी सामान्य स्त्री होते. वयाची पंचेचाळीशी आलेली, त्या परिस्थितीत आनंदानं राहत होते, पण जीवनात काहीतरी अपूर्णता जाणवत होती. काय ते कळत नव्हतं. म्हणून नवनवीन कार्यात स्वतःला, मनाला गुंतवीत होते. त्याचबरोबर आपण काही करतो आहोत याची जाणीव, सूक्ष्म अहंकारही होता. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकातील लेखिकेच्या मनोगताचा हा होता भाग पहिला. उद्याच्या भागात आपण भाग दुसरा ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.